नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्झाम हॉल या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये जवळपास 2428 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत यासाठीची शैक्षणिक रिक्वायरमेंट किती आहे, फी किती आहे, यासाठी जागा कुठे आहे किंवा जागा कुठल्या कुठल्या आहेत, ते सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. So without wasting any more time, let's get started.
I'm coming home, I'm coming home. Tell the world I'm coming.
तर मित्रांनो, वर पाहिल्याप्रमाणे 2428 जागा आहेत पहा या पूर्ण. आणि यामध्ये जर पदाचे नाव आणि तपशील जर पाहिला तर ग्रामीण डाक सेवक असं नाव आहे. त्याचबरोबर जर जागा पाहिल्या तर GDS branch post master म्हणजेच BPM यांच्या 2428 जागा आहेत. त्याचबरोबर GDS assistant branch post master म्हणजेच ABPM, त्याचबरोबर GDS डाकसेवक अशा या सगळ्या मिळून 2428 जागा आहेत. आणि त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता जर पाहिली यासाठीची ती आहे 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र असायला पाहिजे, म्हणजे जवळपास MSCIT सारखं जे आहे संगणक प्रशिक्षण कोर्स असलेलं प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वयाची अट जर पाहिली तर ती आहे 27 एप्रिल 2021 रोजी 18 ते 40 वर्षांची. त्याचबरोबर SC ST आणि यांच्यासाठी 5 वर्ष, OBC यांच्यासाठी 3 वर्षांची यामध्ये सूट दिलेली आहे. तर नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही जॉब लागू शकतो हा. तर यासाठीची जी फीस आहे ती फीस आहे जनरल, OBC आणि EWS यांच्यासाठी 100 रुपये, SC ST PWD महिला आणि यांच्यासाठी फीस कुठलीही आकारली नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 26 मे 2021. तुम्ही या ठिकाणी अधिकृत वेबसाईट पाहू शकता, स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही या ठिकाणी जाऊन हा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर नोटिफिकेशन्स म्हणजे जाहिरात जर तुम्हाला पाहिजे असेल यासाठीची तर तीही तुम्ही स्क्रीनवरच्या वेबसाईटवरून जाऊन पाहू शकता. तुम्हाला अप्लाय जर करायचं असेल तर तुम्ही लगेच अप्लाय करू शकता. अप्लाय करायचे डेट्स सुरू झालेले आहेत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर काही प्रश्न असतील या संदर्भातील, काही विचारत असतील प्रश्नपत्रिका संदर्भात किंवा इतर काही विचारत असेल भारतीय डाक विभागाच्या जे भरती आहे याच्या संदर्भात जर काही विचारत असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर खाली इंस्टाग्रामचे लिंकसुद्धा आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा मेसेज करू शकता. So thanks very much for watching this video.